धरणगाव येथील Little Blossom English Medium School या CBSE pattern असलेल्या इंग्रजी माध्यमाच्या अत्याधुनिक आणि प्रशस्त अशा आमच्या शाळेत play group, nursery, junior KG, senior KG तसेच पहिले ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या ॲडमिशन सध्या सुरू आहे. आमच्या शाळेत विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे club, skating, karate, French language, phonics, rope, mallakhamb, dance, drama अशा विविध कलागुणांना वाव दिला जातो. तर आजच भेट द्या लिटल ब्लॉसम स्कूल, धरणगाव, जिल्हा जळगाव.
अनोळखी इसमाचा खून करून फरार झालेल्या आरोपीला चोपडा शहर पोलिसांनी केली अटक. पंचायत समितीच्या अल्फा बचत भवन परिसरात रात्री अनोळखी इसमाच्या डोक्यात दगड व काठीने मारहाण करून इसमाला जीवे ठार मारल्याची घटना घडली आहे. या घटनेनंतर आरोपी फरार झाला. सदर घटनेची माहिती सकाळी पोलिसांना मिळाल्यानंतर पोलिसांनी परिसरात लागलेल्या CCTV कॅमेऱ्याच्या मदतीने आरोपीचा शहरात ठिकठिकाणी शोध घेतला. शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मागील बाजूस आरोपी आढळून आला. पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतल्यानंतर आरोपीने झालेल्या घटनेबद्दल कबुली दिली. आरोपीसोबत असणाऱ्या महिलेचं त्या अनोळखी इसमासोबत अनैतिक संबंध असल्याने मारहाण केल्याचं आरोपीचं म्हणणं आहे. या प्रकरणात आरोपीला ताब्यात घेण्यात आले असून या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस करीत आहेत.
या बाबतीत आम्हाला चोपडा शहरात जे CCTV कॅमेरे पोलीस स्टेशनमार्फत लोकसभागातून लावलेले आहेत त्याची खूप मदत झालेली आहे. साधारण रात्री आम्ही 10 वाजलेपासून ते सकाळी 7 वाजेपर्यंतचं जे फुटेज आहे त्या रोडवरचे जे कॅमेरे आहेत सगळे त्यातलं आम्ही चेक केलं. त्यावेळी आम्हाला असं निष्पन्न झालं की रात्री 2च्या सुमारास राजेश काशीनाथ बारेला, वय 33, राहणार चाचऱ्या, तालुका सेंधवा, जिल्हा बडवानी, हा व्यक्ती घटनास्थळापासून इकडं बाहेर पडताना दिसत आहे. एवढ्या रात्री त्या ठिकाणी असायचं कारण काय आहे याच्याबद्दल त्याच्यावर संशय बळावला आणि त्याचा शोध सुरू केला. त्याला आम्ही ताब्यात घेतला आहे, विचारलं त्याला आणि त्यांना ते खून केल्याची कबुली दिलेली आहे.
अजून कोणाकोणाला काही मारलं का? त्या तिथं जी महिला होती तिला देखील
हां, हा जो आरोपी आहे राजेश बारेला आणि ती जी महिला आहे तिचं नाव आहे जानू बारेला. हे दोघं पण दिवसभर प्लॅस्टिक कचरा वगैरे गोळा करायचे, विकायचे आणि त्यातून येणाऱ्या पैशावर त्याचा उदरनिर्वाह चालू होता आणि संध्याकाळी त्या ठिकाणी ते झोपायचे. एक अनोळखी इसम रात्री साधारण 10-10:30 वाजता त्या महिलेसोबत फिरताना CCTVमध्ये दिसत आहे. तर आरोपीचं असं म्हणणं आहे की हे जे दोघं आहेत, ती महिला जानू बारेला आणि तो अनोळखी इसम, हे अनैतिक संबंध करताना मला दिसले आणि त्याच्यामुळे मी त्याला मारहाण केली, दगड घेतला, डोक्यात मारला आणि काठीनं मारला.
मैताचं काही ओळख पटली आहे साहेब?
मैताची ओळख अजून पटलेली नाही, पण संशय आमचा असा आहे की याच परिसरातला तो असला पाहिजे. त्या दृष्टीनं आमचा तपास सुरू आहे.
आता आरोपीला ताब्यात घेण्यात आलेलं आहे.
आरोपीला आम्ही ताब्यात घेतलेला आहे, त्याला विचारपूस सुरू आहे आणि गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया बी सुरू आहे.
लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा Jalgaon.
Loknayak news.